हा मोठा आहे.
हो, लावलं ना हात, लावलं ना हात.
हा झालं ते इथं हळूहळू होतील. नाही.
ते शिजतील शिजतील.
आहेत ना बरोबर? 1.5 किलो बरोबर आहेत ना? चांगले आहेत मासे नाही?
बा, ते खरब आहेत ना, ते फोडायला नाही लागत.
मग कारण पण घाण असेल त्यांच्यात.
नाही,
हं?
खरबान शिंगटा असेल तिला घाण नसते. या पिकलांड्या मले फोडायला लागतात. हे वेगळं शिजवता.
वेगळं शिजवतेस? हे मोठं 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 चांगलं आहेत काय? हे चांगलं आहेत.
पिकलांडे बरेच आहेत.
कातकरवाडीतून मासे आणलेले आहेत, राजवाड्यातून मासे आणलेले आहेत, ओरिजिनल.
राजवाडा.
ताजे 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 आहेत ना का?
मग काय बघ,
हां, सगळंच फ्राय करणार आहेस ना, का काही जणांचा रस्सा करतेस? हां, तुला ठेव इथं थोडं.
रसा कुठं देऊ पुण्याला?
हां
रसा कुठं पुण्याला देऊ? माझ्या पोरांना लई खाल्ली ना. भरपूर खाल्लं हो.
हो, काय कामं आपण करतो, खायला नको.
मग
कामं एवढी ताणून करायची, मग मासेसुद्धा ताणून खायचे. हा मोठा आहे.
हो, लावलं ना हात, लावलं ना हात.
हा
असं ठेव.
काय आहे, खरबा आहेत का काय आहे? याला काय म्हणतात?
पिकलांडे ह्या.
वाव, कसले मोठे मोठे मासे आहेत आपल्याला मम्मी.
हा खरबा, हे खरब्याच आहे.
हा कर मग आपण हे करू. तरी 1.5 किलो चांगलं आहेत ना,
2 किलो होतील.
मस्त आहेत.
मित्राला द्यायला ना.
मासच असतं म्हणून मग पैसे पण दिलेलं आपलं. त्याची घाण अशी काढायला लागते ना, करतो साफ केल्याच्या नंतर मग आपण त्यांना फ्राय करू. तो पण करतो. हे का छोटं छोटं करतेस?
तसंच घालायचं.
छोटं छोटं करून घेतेस आधी.
अक्क घातल्यावर मीठ मसाला नाही लागणार.
ए, ती चांगली लागते मी.
काय
हे हा टोक चांगला लागतो.
नको कापू ते.
नको कापू, मस्त कुरकुरीत लागतो फ्राय करून. नको कापू
याला पाता म्हणतात, पाता याला.
ह्याला. पण कसला आहे ना मऊ मऊ.
ह्या पितलांड्या वेगळ्या शिजवून देता ह्या.
ह्या हा हे वेगळं.
ह्या वेगळ्या शिजवतात, समजला?
मासा कसा नाही बघ आता हा बघ कसा कडक कडक चांगला आहे नाही.
म्हणूनच हे वेगळे शिजवतात आणि हे वेगळे.
तिकडे घ्यायला असं पातळ पातळ शहरात. हे बघ कसं कडक कडक ताजं मासं. तिकडे ना घ्यायला कुठं काय शिजतेस हे का ते
सर्व.
सर्व न हो, इथं तुला अर्ध ठेव.
मी किती खाणार आहे? दोन असलं डाकरी उगाच वाया गेलं नाही, टाकून दिलं एवढं पैसे खर्च करून.
हो तोच की, तोच की. हे इथं नसतो ना तिथं घाण त्यांच्या.
नाही, ह्याच्यात ह्यांच्यात नसतो. मग आला असताना हे बाहेर. हे बघ,
तेच की,
हे बघ, आहे अंड्यासारखा आहे बघ हा पांढरा.
मग तेच नाही
मी माशातले आहे. हे काय असलं असलं खांबे चढून मासा आणायचे ना देत ना.
कुठनं हो तेवढा राहू दे, मस्त लागतं आमसुला.
मग
अजून आहेत यातली
हाय देता तुम्हाला ही हवी असली तर.
चांगलं लागतात. मम्मीने आमसुला घेतलं नाही मसाला पण. त्यात अजून गरम मसाला नाही टाकत
गरम मसाला ह्या माशात नाही टाकीत. बारक्या कार्ट्याला सांगितलंच काय
काय?
मासं कसं शिजवतात तो
हो
काय बोलला?
शिजवा आणा. तर त्या दिवशी त्याला माहिती मम्मी देते. असं आधीमध्ये ना त्यांना सांगत जा, पैसे पाहिजे आम्ही देत आहोत तुला.
टाकलं टाकू ना मग
नको, बाहेर लागतो तो, शिजवतो, त्याला चांगली चव आहे टाकलेला.
चांगला आहे बघ.
मग तिकडे आलं तरी आम्ही टाकला कधी नाही टाकत. अगं हालात ना गरिबीत ना आपण दिवस काढलाय, काय टाक धरू काय
तू आता गाधवता बघ आता.
मम्मीची थोडी वेगळी पद्धत आहे. तुम्हाला असं वाटेल की उलटी पद्धत आहे, पण चव इतकी भारी लागते मम्मीच्या हातची.
तू ढाकान नंतर बस.
सोपी पद्धत आहे नाही? नाकालाही लागेल.
कशाला लागतोय एवढा नाक माझा नाजूक आहे, नाकाला लागाय.
हां,
नाक माझा एवढा नाजूक झालाय काय?
मम्मीची मॅरिनेट मिक्स करायची पद्धत वेगळी आहे, पण चव लागते ना मम्मी अशी.
हे मासा असंच हे करतात, हे मासा असंच हे करतात.
हां, ती चप्पल साईडला करू थांब. दूध थोड्या वेळासाठी काढूया का व्हायला ठेवूया तो?
हा उतरता
हां, आणि तो व्हायला ठेवू आपण. नानशोर न घे.
जर पाहिजे तिकडे
झालं ते तर हळूहळू होतील नाही.
ते शिजतील. मच्छी बांगडा पण आहे,
तू पण खा, तू पण आहेस ना इथं खायला.
ते असू दे, मी आहे ते.
राहू दे, बस बस बस
तेल नको सांडाया, खातील माझ्या पोरात तिकडे. तुझ्या पुरतं फक्त ठेवता.
बस, राहू दे.
हा खाणार आहे का मोठा?
खातो खातो, राहू दे, खातो. मम्मीजी मस्त केलेस, वास भारी येते.
भाकऱ्यांचा भाकऱ्यांचा ते
आईने मस्तच केली मासेनी भाकरी. आता खातो मस्त आरामात. कुठला मासे आहे मम्मी?
नदीतले.
नदीतले मासे.